आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
चांदूर बाजार शहरामध्ये राऊतपुरा येथील शिवाजी गणेश मंडळाद्वारे गणेश उत्सवात 10 दिवस राबविण्यात येतात विविध उपक्रम. यामध्ये मंडळातील सर्व व्यक्तींसह राऊतपुरा येथील महिला, पुरुष व वृद्ध लोकांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. या मंडळाची स्थापना 70 वर्षाहून अधिक झाली असून राऊतपुरा येथील नागरिक गणपती बाप्पांच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत विविध खेळ व उपक्रम राबवून गणपती बाप्पांना निरोप देतात. यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांचे खेळ सुद्धा घेतले जातात. त्यामध्ये संगीत खुर्चीसह आनंद मेळावासारखा उपक्रम राबविला जातो व त्यांना बक्षिसे सुद्धा दिली जातात. पहा सविस्तर बातमी. नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
आता इथं उपक्रम ठेवलेला आहे तुम्ही आनंद मेळावाचा, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे इथं स्टॉल लावण्यात आलेला आहे. याच्या मागचा काय उद्देश आहे?
याच्या मागचा उद्देश असा आहे की सामाजिक जे कार्यकर्ता असते, यामध्ये कसं छोट्या मुलांचा सहभाग, त्या व्यतिरिक्त सगळा सामूहिक कार्यक्रम एका ठिकाणी सगळे या ठिकाणी जमा होऊन आपला उपक्रम राबवा आणि या पद्धतीनं मंडळात आणि जे आपला धर्माविषयी जे प्रेम आहे ते वाढवा, महत्त्वाची गोष्ट.
बरं बरं, धन्यवाद.
शिवाजी गणेश मंडळमध्ये दरवर्षीप्रमाणे आनंद मेळावा हा साजरा केला जातो आणि सर्व भाविक भक्ती लोक या कार्यक्रमाले हजर राहतात.
भजे आले पाहिजे तुमचे व्हिडिओ.
आलू भजी आहे.
तुमचा आला पाहिजे ना. फायदा ठसका लागन वहिनी, ठसका लागन फायदा.
कमी झाला.